शिराळा तालुक्यामध्ये एक परिवर्तनाची लाट म्हणून कैलासवासी देशमुख साहेब यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती आणि भारतीय जनता पार्टीचा जो एक नारा होता, एक है तो, या भूमिकेमधून भारतीय जनता पार्टीची एक वैशिष्ट्यपूर्ण असणारा हा उमेदवार सत्यजित देशमुख यांनी सातत्याने 25 वर्षे अपयश येऊन सुद्धा निवडणुकीमध्ये सातत्य ठेवावं लागतं, लोकसंपर्क ठेवावा लागतो, ते आयुध कधीही त्यांनी बाजूला सारलं नाही. मान अपमानाच्या पलीकडे जाऊन या माणसानं लोकांच्यासाठी जगणं पसंती केली आणि देशमुख साहेबांचा सल्ला होता, या संपत्तीपेक्षा लोकांची संपत्ती फार मोठी आहे आणि त्या संपत्तीत जाऊन तू मोठा हो, हाच तुला माझा आशीर्वाद आहे. आणि तो आशीर्वाद या ठिकाणी माननीय आमदार सत्यजित देशमुख यांनी या ठिकाणी वसवलेला आहे. आणि त्यांच्यासोबत त्यांच्या एकुलती एक कन्या आणि त्यांच्या सौभाग्यवती रेणुकाताई यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावून आपण स्वतः लढल्यानंतर आपणाला यश येऊ शकते. ना कोणाचा, ना ज्येष्ठ लोकांचा, ना कुठल्या नेत्यांचा आशीर्वाद न मिळता आपण ठेवलेली भूमिका लोकांना पटते आणि तीच भूमिका या ठिकाणी घेऊन सत्यजित या ठिकाणी एक विधायक भूमिका घेऊन शहराचा हा विकास करण्यामध्ये आणि 48 गावांनी जो एक मी सातत्याने सांगेन की 48 गावामधली जी एक भूमिका होती की या 48 गावामध्ये सत्यजित मागे पडतील, पण 48 गावांनी दाखवून दिलेलं आहे की नेता असला की जनता त्याच्या पाठीशी उभा राहते. या भूमिकेमधून 48 गावची जनता या ठिकाणी त्यांच्या पाठीशी राहिली. मी तांदवाडीच्या सरपंच अलका काळे, संजय कांबळे, माझे सदस्य तोडकर मॅडम, माननीय पाटील मॅडम यांच्या वतीनं त्यांचं खास अभिनंदन करतो. मला माझ्या गावाला दिलेला त्याने एक आशीर्वाद आहे, तो विकासाच्या रूपाने मी सातत्याने टिकवण्याचा प्रयत्न या गावामध्ये करेन आणि देशमुख साहेबांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करण्यामध्ये आम्ही सातत्याने कार्यरत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये आपले स्वागत आहे. 32 शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये सत्यजित भाऊ भरघोस मताने विजयी झालेले आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. कार्यकर्ते.
सत्यजित भाऊंचा हा विजय झालेला आहे. त्यांच्या पाठीशी सम्राट महाडिक आणि पक्षाची जी ताकद मोठी लागली देवाभाऊंची, एक भरपूर वजन हे झाले. आणि महत्वाचं म्हणजे लाडक्या बहिणीचा इफेक्ट एवढा मोठा झालाय की प्रचंड झालाय. त्यामुळं महाराष्ट्रात महायुती सरकार प्रचंड मतांना लागले आणि सत्तूभाऊंचं लीड एक 30 ते 35 हजार मतांनी विजय झाले. त्याबद्दल हार्दिक अभिनंदन.